गगनबावडा घाट रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्यानेच घाट रस्त्यांच्या मोऱ्या, संरक्षण भिंती कोसळल्या, दरड कोसळल्या आहेत. सर्वसामान्य जनतेचा पैसा पाण्यात गेला. या घाटाचे काम 6 महिने उलटले तरी सुरू असून घाट 6 महिने बंद आहे. या गगनबावडा घाटाचे 30%च काम पूर्ण झाले, मात्र 50 कोटीचे बिल ठेकेदाराने काढली आहेत. या 50 कोटीतील आमदार नितेश राणे यांना किती मिळाले म्हणून ते गप्प आहेत काय, असा गंभीर आरोप युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी पाहणीदरम्यान केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे या गगनबावडा घाटातून एकेरी वाहतूक सुरू लवकरात लवकर करावी, अन्यथा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना शिवसेना जाब विचारल्याशिवाय राहणार नसल्याचे सुशांत नाईक यांनी सांगितले.
तो आप जो कह रहे हो उसके हिसाब से वो नहीं बात है.
कॉन्ट्रॅक्टरचं आणि त्यामुळेच गप्प आहेत का ते? 50 कोटीतले किती टक्के आमदारांना मिळाले आहेत म्हणून गप्प राहिलेत काय? नितेश राणेच गडकरी साहेबांकडे गेलेले होते आणि त्यांना काम देऊ नका हे असं सांगितलेलं होतं आणि आज यांच्याच कामाची ते हे करायला आलेत. म्हणजे कसं काम चांगलं चाललंय, रस्ता बंद आहे तरी त्यांना 6 महिने चालत आहे. म्हणजे गगनबावडा घाट पूर्ण 6 महिने बंद आहे तरी आमदार इथला गप्पा आहे. आणि खरोखरच ही जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की हा घाट चालू करणं. एकतर्फी तरी हा घाट चालू झाला पाहिजे, नाही तर जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय शिवसेना राहणार नाही.